आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे. आता मी सध्या उभा आहे चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील चिकुर्डे या गावामध्ये. सध्या आपल्यासोबत काही इथले नागरिक उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि सध्याच्या राजकारणाबद्दल त्यांचे काय अनुमत आहे. सध्या जिल्हा परिषदच्या निवडणूक सुरू आहे, काय सांगाल या सध्या आणि कसं बघता निवडणुकी?
बदल म्हणजे असेच की आमचे गणेश मंडळ म्हणून आहे, त्यात एकनिष्ठ सगळी होती, त्यामुळं सगळ्यांनी कुठलेही असले तर आम्ही त्यांच्या मागणं असतो.
बर
काय जयंत पाटलाची माणसं आहे.
बर सध्या इथं काय परिस्थिती आहे सध्या?
चांगली परिस्थिती आहे. अभिजीत पाटलाच्या मागणं सगळं गणेश मंडळ आहे आमचं.
बर, नाही पण काय इथं पाण्याची समस्या आहे किंवा रस्ते अंतर्गत वगैरे काय?
सगळं चांगलं आहे, सगळं रस्ते बिस्ते पाण्याची परिस्थिती सगळी चांगली आहे, चांगली आहे.
सध्या अनेक प्रश्न म्हणजे जे जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना मिळणारा अनुदान असेल किंवा बाकी भाजपच्या माध्यमातून सुद्धा काही गोष्टींचं इथं योजना चालू आहेत, तर त्याच्या बघता तुम्ही सध्या काय सांगाल तुम्ही?
भाजपनं काय योजना केली आता? काहीच नाही, नुसतं नावालाच भाजप आहे. खेडेगावात काही केलेलं नाही त्यांनी. शेतकऱ्याच्या दोंडावर दोंडा ठेवला आहे. एक नमयोजना देते ती लागवडी दर 3000 नेऊन ठेवले, ते गॅस सिलेंडर 900चं 1200 रुपये करून ठेवले. काय केले भाजपनं?
लाडकी बहिणीसारखी योजना पण राबवण्यात आलेली आहे काय?
अहो कुणाला लाडकी बहीण आमच्यासारख्याला मिळतच नाही तर.
आता सध्या उमेदवार तुमच्या मनातील कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
अहो आमच्या गावाचा उमेदवार चांगला आहे, एक नंबरचा माणूस आहे, अभिजित शिवाजीराव पाटील.
काय नाव त्यांचं? काय सांगाल, कसं तुमच्या मनातील नेता कोण असावा उमेदवार जिल्हा परिषदेसाठी?
आता जिल्हा परिषदेसाठी की नाही आमच्या गावातले अभिजीत पाटील आबा आहेत, म्हणजे चांगलं आहे त्यांचे कार्यकर्तृत्व किंवा काम करण्याची पद्धती चांगली आहे आणि अनुभव आहे ना, त्यांनी जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे आणि हे सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा माणूस आहे तो.
बरं, एकंदरीतच ह्या जिल्हा परिषदेसाठी मिनी मंत्रालय म्हटलं जातं, तर ह्याच्यासाठी जाणारा एखादा उमेदवार एक निस्वार्थ आणि स्वच्छ मनाचा आणि एक चांगला कारभार करणारा असावा वाटतो, असं म्हणजे कोण असेल असं तुम्हाला असं वाटतं?
हो, मी म्हणतो असा हो. हे आहेत अभिजीत पाटील आबाचे आहे. पहिल्यापासून त्यांचा म्हणजे राजकारणातला अनुभव आहे, राजकीय वारसा आहे त्यांना आणि तो त्यांनी चांगल्या पद्धतीने चालवलेला आहे पुढे.
बरं, ह्या सध्या एकंदरीत तुम्ही तरुण युवक म्हणून ह्या निवडणुकी कसं बघताय? मागील काही निवडणुका झाल्या किंवा आता ह्या सध्याच्या कसं पाहता तुम्ही?
कसं आहे
पहिल्या कसे होते सांगा की, पहिले होते ते विचारते ते पहिल्या कसं होतं जरा.
आता पूर्वीसुद्धा कसं आता दोन्ही गट आता ह्यावेळी एकत्र झालेले आहेत, म्हणजे महाविकास आघाडी झालेली आहे.
सेपरेट सेपरेट गट होतं.
पहिलं ज्याते ज्याते म्हणजे राजकारण वेगवेगळं होतं, आता कसं वर्ण राज्यस्तरावरूनच एकत्रीकरण झाल्यामुळे महाविकास आघाडीतर्फे आता आबांना दिलेला आहे उमेदवारी.
अजूनही काही नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणून घेणार आहोत की मामा काय सांगाल, या सध्या इलेक्शन सुरू आहे, सध्या गावातील अंतर्गत कामे असतील किंवा इतर काय सांगाल तुम्ही?
आता अंतर्गत कामे ही ग्रामपंचायत स्तरावर बाकी चालू आहेत, काही आमदार फंडातनं कामं झालेली आहेत. आता जे चालू आहेत जे बऱ्यापैकी पार्टीच्या माध्यमातून आमच्या बऱ्यापैकी गावात विकास चालू आहे.
युवा वर्ग आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत की गावातील शैक्षणिक समस्या असेल, आरोग्य व्यवस्था असेल, काय परिस्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, चिकुर्डे जिल्हा परिषदमध्ये एकंदरीत काय परिस्थिती आहे सध्या?
गेली 5 वर्षामध्ये आमच्या गावामध्ये चांगल्या प्रकारचा शैक्षणिक विकास झाला आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक सुविधांमध्ये लहान मुलांना जिल्हा परिषद शाळेपासून असल्यापासून त्यानंतर कॉलेज, इतर वेगवेगळ्या सुविधा या गावामध्ये उपलब्ध आहेत शैक्षणिक स्तरावर.
सध्या स्वच्छतेच्या बाबतीत असू दे, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, काय सगळं
स्वच्छतेमध्ये ग्रामपंचायत अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. 2 प्रकारच्या घंटागाड्यांचं उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचबरोबर लोकांना स्वच्छतेविषयी जागृत करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ते रेडिओमार्फत मार्गदर्शन केले जाते.
आणि काय अपेक्षित तुम्हाला? आता जे काही येणारे उमेदवार असतील, निवडून कोणी येऊ दे, पण तुम्हाला एक तरुण म्हणून गावासाठी किंवा मतदारसंघासाठी अपेक्षित काय आहे तुम्हाला?
गावातील विकास कामांच्या बरोबर त्याचबरोबर पारदर्शी आपला कारभार असावा. त्याचबरोबर गावातील युवकांचे जे प्रश्न आहेत, नोकरी असेल, शैक्षणिक असेल, त्याचबरोबर त्यांचं आरोग्य असेल, याच्याविषयी काम करणारा नेता असावा.
सध्या चिकुर्डे जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कसा उमेदवार असावा असं तुम्हाला वाटतो?
उमेदवार तसा शार्प आणि शिकलेला पाहिजे, म्हणजे गावचा विकास म्हणा किंवा काय इतर गोष्टी शिकलेले उमेदवाराकडून चांगले होऊ शकतील.
बर बर
त्यांना ते म्हणजे गावात काय पाहिजे, काय सुविधा, म्हणजे जाण असणारा उमेदवार पाहिजे आपल्याला.
सध्या गावात काही समस्या आहे वगैरे असं काही जाणवत आहे का तुम्हाला, किंवा अजूनही काही बाकी आहे?
समस्या तशा भरपूर आहेत, म्हणजे उमेदवार निवडून आल्यानंतर ते त्यानंतर आम्ही त्याशी सांगू असं.
बर बरं, एकंदरीत तुम्हाला निवडणूक उमेदवार कसा असावा असं वाटतो तुम्हाला म्हणजे सध्या?
उमेदवार काम करणारा असावा, सुशिक्षित असावा.
बरं, सध्या आता जे उमेदवार उभे आहेत यांच्यापैकी असा कुठला उमेदवार तुम्हाला की ह्याच्यामध्ये तुमचे जे काही स्वप्न असतील किंवा तुमचे जे काही विचार असतील ते पूर्ण करण्यासाठी कोण असावं वाटतं तुम्हाला?
आत्ता तर ह्या घडीला अभिजीत_पाटील हे एक उमेदवार तसे सक्षम आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बरं, तर एकंदरीत आपण पाहिलं की चिकुर्डे भागामधील या तरुण असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील यांच्या माध्यमातून एक उमेदवार हा एक सक्षम आणि निस्वार्थ काम करणारा आणि प्रामाणिकपणे जे विकास गावाच्या विकासाच्या दृष्टीने एक महत्त्वाचं काम, चांगलं काम करण्याच्या दृष्टीने आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, या कामावर भर देणारा उमेदवार असण्याचं या लोकांनी, नागरिकांनी बोलून दाखवलेलं आहे. आणि 24 तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.